त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
अनेक नेते, केवळ कोकणातलेच नाही पण अनेक नेते मुंबईपासून अगदी विदर्भापर्यंत, ज्यांनी आपल्या आयुष्याची 25-25, 30-30 वर्ष शिवसेनेच्या उभारणीमध्ये दिली, आज शिवसेनेला सोडून जात आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेना उबाठा याला सोडून जात आहेत. याचं आत्मपरीक्षण शिवसेने उबाठाने केलं पाहिजे. ज्या प्रकारचं नेतृत्व माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब देत आहेत त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक लोक शिवसेना उबाठाला सोडून त्यांच्याकडे जात आहेत.
सर, अंजली दमानिया आरोप करत आहे की धनंजय मुंडेला हे एक देवेंद्र फडणवीस वाचवत आहेत, त्याच्याबद्दल.
माननीय अंजली दमानिया ताईंबद्दल अत्यंत सन्मान ठेवून अनेक राजकीय आरोप ते वेळोवेळी करत असतात. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कोणी असावं, कोणाचा राजीनामा घ्यावा, ही सर्वस्व अधिकार हा मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली याबद्दल महायुतीचं सरकार अत्यंत संवेदनशील आहे. 3 स्तरावर याची चौकशी चालू आहे. चौकशीच्या अंती कोणाचा राजीनामा घ्यायचा, कोणाला मंत्रिमंडळामध्ये ठेवायचं हा अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे आणि योग्य वेळेला माननीय मुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार निर्णय घेतील.
सर, आदित्य ठाकरे दिल्लीमध्ये गेले आहे आणि शरद पवार साठी भेट नाकारली आहे, त्याच्याबद्दल.
आता ते भेटत नाही आहेत आदरणीय पवार साहेबांना का पवार साहेबांनीच त्यांना भेट नाकारली हे त्यांनाच तुम्ही विचारा. पण ज्या पद्धतीचं ऑपरेशन टायगर चालू आहे, एखाद वेळेस म्हणून घाबरून मुंबई सोडून ते दिल्लीला गेले असतील.
सर, नाशिकमध्ये एक रायगडमध्ये ही शासकीय बंगला आहे. त्या शासकीय बंगल्यामध्ये फक्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि मुख्यमंत्री बैठकी घेत आहेत आणि आपले एक आमदार आहे सरोज अहिरे, त्यांनी ठेकेदार यांची बैठक घेतली होती.
नाही, याबद्दलची माझ्याकडे माहिती नाही.
तर.
मी माहिती घेऊन त्याबद्दल नक्की आपल्याशी संवाद साधेन.